नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. माननीय खासदार धैर्यशील मानेंचा गड राखण्यात माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेबांचा प्रभाव कायम. विधानसभेची वाट मोकळी. सकाळपासून दुपारपर्यंत प्रत्येक क्षणाला मताची होणारी कमी जास्त आघाडीने मतदारसंघात उत्सुकता हुरहुर लागून राहिलेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार माननीय धैर्यशील माने दादा यांनी अखेरच्या टप्प्यात यश संपादन आणि खेचून आणले तरी या सर्वच निकालात मतदारसंघात व पन्हाळा तालुक्यात खासदार धैर्यशील मानेंचा गड राखण्यात विद्यमान आमदार माननीय डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांचा प्रभाव दिसून आला. लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यावर भाजपा पक्षाने माननीय खासदार माने यांच्याविषयी या मतदारसंघात नाराजीचा सूर असल्याने काही काळ माने यांची उमेदवारी जाहीर करण्यास विलंब झाला. तथापि माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी माननीय धैर्यशील मानेदादा यांना उमेदवारी देण्यासाठी ते निवडून आणण्यापर्यंत विशेष प्रयत्न करून शेवटच्या टप्प्यापर्यंत माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी खासदार धैर्यशील माने यांच्या विजयासाठी केलेले प्रयत्न यशस्वी ठरले. शिवसेना शिंदे गट, भाजपा आणि जनसुराज्य शक्ती पक्षाची युती होती. मित्रपक्षाचा उमेदवार असून देखील तसेच माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांचे विधानसभेचे विरोधक असलेले ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजित पाटील आबा हे मैदानात होते. त्यामुळे पन्हाळा तालुक्यात सत्यजित पाटील आबा यांना मताधिक्य वाढू नये याची काळजी माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी घेतली. वारणा समूहाच्या प्रभावात असलेल्या शिराळा वाळवा तालुक्यातील सर्व कार्यकर्ते यांना प्रथमच लोकसभेच्या निवडणुकीत मदत करण्याचे आवाहन केले. पन्हाळा तालुक्यात जनसुराज्य शक्ती पक्षाचा प्रभाव कायम आहे हे माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी सिद्ध केले. प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ता केंद्रबिंदू मानून त्यांनी प्रमुख कार्यकर्त्यांच्या घेतलेल्या बैठकांनी चांगले सर्वत्र वातावरण निर्माण झाले. त्यामुळे योग्य नियोजनामुळे खासदार धैर्यशील मानेदादा यांचा विजय झाला. माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी पन्हाळा तालुक्यात प्रचारावर विशेष लक्ष ठेवले. ते सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील जिल्हा परिषद व पंचायत समितीचे सदस्य तसेच ग्रामपंचायत व विविध संस्थांचे पदाधिकारी व पक्षाचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक गावात मतदारांपर्यंत संपर्क साधला. त्यामुळे प्रत्येक गावात सभा नसल्या तरी त्याचा फारसा फरक पडला नाही. प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ता केंद्रबिंदू मानून त्यांनी प्रमुख कार्यकर्त्यांच्या घेतलेल्या बैठकांनी चांगले सर्वत्र वातावरण निर्माण झाले. त्यामुळे योग्य नियोजनामुळे खासदार धैर्यशील मानेदादा यांचा विजय झाला. त्यामुळे माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांना मतदारसंघातून बळकटी मिळाल्याचे सिद्ध झाले असून त्यांची विधानसभेची वाट मोकळी झाल्याची चर्चा तथापि काही हजारात धैर्यशील मानेदादा यांचा झालेला विजय त्यामुळे विधानसभेला गाफील राहून किंवा पूर्ण तयारी केल्याशिवाय यश मिळणे कठीणच आहे. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.